आता तुम्हाला माहितीच आहे की पाकिस्तानचे जे माजी पंतप्रधान होते imran Khan हे मागच्या जवळजवळ एक महिन्यापासून गायब आहेत आणि त्यांच्या मृत्यूबद्दलच्या अफवा देखील काही दिवसांपूर्वी उडालेल्या होत्या, त्या देखील आपण ऐकल्या. आता असं नाही की त्यांचा मृत्यू झाला आहे किंवा झाला नाही याच्याबद्दल काही कन्फर्म सांगता येते, अजूनही त्यांचा मृत्यू झालेला असू शकतो असंच म्हणावं लागेल. पण काही लोकांचं आणि विशेषतः पाकिस्तानच्या सरकारचं असं म्हणणं आहे की त्यांचा मृत्यू झालेला नाही, पण त्यांचा अजूनही तोंड कुठेही दाखवण्यात आलेलं नाही, त्यांचा फोटो दाखवण्यात आलेला नाही, त्यांच्याबद्दल कोणतीही माहिती हेल्थ अपडेट देण्यात आलेली नाही. नक्की पाकिस्तानच्या या माजी पंतप्रधानांच्या बरोबर असं का होतंय आणि या अगोदर पाकिस्तानमध्ये असं कधी झालं होतं का, आणि पाकिस्तानच्या सरकारला imran Khan यांच्याकडून काय हवं आहे, imran Khan यांनाच अशा पद्धतीनं टॉर्चर का केलं जातंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. हे बघा, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून म्हणजे या महिन्याच्या नोव्हेंबर महिन्याच्या चार तारखेपासून कुणीही imran Khan यांना बघितलेलं नाही, त्यांच्या पार्टीच्या कोणत्याही सदस्यानं पाहिले नाही, त्यांच्या घरच्या त्यांच्या तीन बहिणींनी बघितलेलं नाही किंवा इतर कुठल्याही जेलमधल्या अधिकाऱ्याने देखील imran Khan यांना पाहिलेलं नाही. त्यामुळे imran Khan नक्की आहेत कुठं हे कुणालाही सांगता येत नाही. imran Khan यांच्या पाकिस्तान तेहरीके इन्साफ या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते या adialajailच्या बाहेर धरणं धरून बसलेले आहेत. मागच्या जवळजवळ चार पाच दिवस झाले ते तिथं बसलेले आहेत, पण तरीही पाकिस्तान सरकार फक्त असं सांगतंय की imran Khan जिवंत आहेत, पण ते जिवंत आहेत म्हणजे ते काय करतायत, कुठं आहेत याच्याबद्दल कोणतीही अपडेट नाही. आणि असं असण्याचं कारण एक पाकिस्तानच्याच या तेहरीके इन्साफ या पक्षाच्याच एका सदस्यानं म्हणजे खुर्रम झिशान नावाचे एक सदस्य आहेत, एक सिनेटर आहेत या पक्षाचे, त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं imran Khan यांना काहीही झालेलं नाही, imran Khan जिवंत आहेत किंवा कदाचित असतील असं ते म्हणाले, पण imran Khan यांना समोर आणलं जात नाही. याचं कारण म्हणजे इम्रान खानवर एक प्रेशर टाकायचं काम सध्या पाकिस्तानचे हुकुमशाह आसिम मुनीर करतायत. आसिम मुनीर यांची अशी अपेक्षा आहे की imran Khan यांना ते त्याच वेळी जगासमोर आणतील ज्यावेळी imran Khan हे मान्य करतील की ते पाकिस्तान सोडून जायला तयार आहेत. कारण आता हे सगळं imran Khan यांच्याबरोबर होण्याचं कारण हेच आहे की पाकिस्तानमध्ये जनरली अशी एक परंपरा आहे की कुठल्याही राष्ट्रपती किंवा पंतप्रधानाविरुद्ध कोणतंही कारस्थान जर सरकारनं करायला चालू केलं की त्या पंतप्रधानानं किंवा राष्ट्रपतीनं देश सोडायचा आणि लंडनमध्ये, दुबईमध्ये जाऊन राहायचं. पण imran Khan यांनी त्यांच्यावर जे आरोप लावले गेले त्याच वेळी सांगितलं की मी देश सोडून जाणार नाही, तुम्ही मला अटक करा, कितीही वर्ष ठेवा, मी पाकिस्तानातच मरणार आहे, मी देश सोडून जाणार नाही. आणि म्हणूनच त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी हे सगळं राजकारण चाललंय. त्यांना एक प्रकारे आयसोलेशनमध्ये ठेवलं गेलंय, कारण ते हे मान्य करायला तयार नाहीत की ते पाकिस्तानच्या बाहेर जातील.
मग थोडक्यात तुम्हाला सांगतो की पाकिस्तानमध्ये असे कोणकोणते नेते होते ज्यांनी या अगोदर त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर देश सोडून दुसऱ्या देशामध्ये जाऊन तिथून राहायचं आणि शांत बसायचं असा कार्यक्रम केला होता. आणि पाकिस्तानमध्ये ही परंपरा गेली जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्ष आहेच. भारत आणि पाकिस्तान हे एकच राष्ट्राचे दोन तुकडे झालेले असले तरी पाकिस्तानमध्ये एक वेगळ्याच प्रकारची परंपरा आहे. पाकिस्तानचे जे राष्ट्रपती होते इस्कंदर मिर्झा हे लंडनमध्ये जाऊन राहिले होते ज्यावेळी त्यांना पाकिस्तानमधून हाकलून काढलं. त्यानंतर पाकिस्तानचे आणखी एक हुकुमशाह होते आयुब खान, ते देखील लंडनमध्ये जाऊन राहिले होते. पाकिस्तानचे आणखी एक हुकुमशाह जनरल परवेज मुशर्रफ हे यू ए ई मध्ये जाऊन राहिले होते. पाकिस्तानच्या माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टो या दुबईमध्ये आणि लंडनमध्ये जाऊन राहिल्या होत्या. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ हे काही काळासाठी सौदी अरेबियामध्ये होते. नंतर पुढच्या वेळी जेव्हा त्यांची सत्ता गेली त्यावेळी ते लंडनमध्ये जाऊन राहिले. पाकिस्तानचे माजी राष्ट्रपती आणि सध्या पण असलेले राष्ट्रपती आसिफ अली झरदारी हे देखील दुबईमध्ये आणि लंडनमध्ये जाऊन राहिले होते. त्यामुळं पाकिस्तानमध्ये अशी ही परंपराच आहे की जेव्हा तुमची सत्ता जाते तेव्हा तुम्ही देश सोडायचा आणि दुसऱ्या देशात जाऊन राहायचं, आणि त्यासाठीच आसिम मुनीर त्यांना फोर्स करतात. आसिम मुनीर हे आता नवे हुकुमशाह झालेले आहेत. त्यांनी सत्तावीसावं अमेंडमेंट केलेलं आहे, त्यांच्या घटनेदुरुस्ती केलेली आहे आणि या घटना दुरुस्तीमुळे त्यांच्याकडे अशा काही शक्ती आलेल्या आहेत की त्यांच्या देशातल्या कुठल्याही कोर्टाला त्यामध्ये काही हस्तक्षेप करता येणार नाही आणि त्यांना थांबवता येणार नाही. त्यामुळं एकदा आपल्या हातात सत्ता आल्यानंतर पाकिस्तानमध्ये सत्तांतर होईल की काय, पुन्हा पाकिस्तान तेहरीके इन्साफ हा निवडणुकीमध्ये जिंकून जर सत्तेत आला, imran Khan पुन्हा पंतप्रधान झाले तर या आसिम मुनीरचं काय होईल, या सगळ्याचा विचार करूनच आसिम मुनीर इम्रान खानला अगोदरच पाकिस्तानच्या बाहेर हाकलून द्यायचा प्रयत्न करतोय हे सध्या इथं दिसतंय. यामध्ये अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे क्लेम करतायत. सुरुवातीला ही बातमी फोडलेली होती अफगाणिस्तान टाइम्स या वृत्तपत्रानं त्यांच्या ट्विटर हँडलवरून हे सांगितलं होतं. आता पाकिस्तानच्या या माजी पंतप्रधानांचा मुलगा असलेला कासिम खान म्हणजे इम्रान खानचा मुलगा असं म्हणतोय की किमान आम्हाला त्यांच्या जिवंत असण्याचा एखादा पुरावा तरी द्या, जो अजूनही दिलेला नाही. आठशे पंचेचाळीस दिवस झाले ते जेलमध्ये बंद आहेत, किमान सहा आठवडे त्यांना कुणीही बघितलेलं नाही, त्यामुळे किमान ते जिवंत आहेत याचा पुरावा द्या असं ते म्हणतायत. याशिवाय शौकत बसरा नावाचे पाकिस्तान तेहरीके इन्साफच्या पक्षाचे एक जनरल सेक्रेटरी आहेत, ते म्हणतायत की imran Khan यांना आता अडियाला जेलमधून दुसऱ्या जेलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. त्या याबद्दलची कोणतीही खरी परफेक्ट अपडेट नाही आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की दुसऱ्या जेलमध्ये हलवलेलं आहे आणि तिथं त्यांना सॉलिटरी कन्फाइनमेंट म्हणजे आयसोलेशनमध्ये वेगळं असं काढून ठेवलंय. सगळं जगाचं पब्लिक आणि पाकिस्तानच्या या पक्षाचे लोकांनी जरी जेलवर हल्ला केला तरी त्या जेलमध्ये imran Khan सापडणार नाहीत, अशी सध्याची परिस्थिती आहे. बलुचिस्तानचे प्रमुख असणारे, ज्यांनी बलुचिस्तान स्वतंत्र झाला अशी घोषणा काही महिन्यांच्या पूर्वी केली होती, त्या मीर यार बलोच यांचं वेगळंच म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे असं आहे की Adiala जेलमधून imran Khan यांना अशा ठिकाणी नेण्यात आले जिथं त्यांचं एक्झिक्युशन होणार आहे, म्हणजे जिथं त्यांना आता मारलं जाणार आहे आणि त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. आसिम मुनीर त्यांची हत्या लवकरच करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय, पण हत्या झालेली नाही म्हणजे ते कुठं आहेत याबद्दलची अपडेट त्यांनी दिलेली नाही. त्यामुळे इम्रान खानबद्दल सस्पेन्स तसाच आहे आणि हा सस्पेन्स असण्याचं कारणच आहे की इम्रान खान देश सोडून जायला तयार नाही. जर ते देश सोडून जायला तयार झाले तर कदाचित लवकरच इम्रान खान आपल्या समोर येतील असं पाकिस्तानच्या या खुर्रम झिशान यांचं म्हणणं आहे. पण तरीही जोपर्यंत त्यांच्या अस्तित्वाचा पुरावा दिला जात नाही तोपर्यंत ते अस्तित्वात आहेत, हयात आहेत की नाहीत याच्याबद्दल कुणीही काही सांगू शकणार नाही. इतका हंगामा झाल्यानंतर, दंगा झाल्यानंतर देखील पाकिस्तान सरकार आणि जेलचं प्रशासन यांनी साधं तोंड देखील त्या माणसाचं दाखवलं नाही. पाकिस्तानच्या लोकशाहीची ही अक्षरशः थट्टा आहे, पण अशी लोकशाहीची थट्टा पाकिस्तान गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष करत आलाय. पाकिस्तानमधल्या या सगळ्या परिस्थितीमुळं पाकिस्तानमध्ये लोकशाहीची गळचेपी ज्या पद्धतीने होते त्यामुळं भारतानं इथं धडा हा घ्यायचा आहे की पाकिस्तानबाबत भारतानं सावध राहिलं पाहिजे. आसिम मुनीर सारख्या जिहादी मानसिकतेच्या व्यक्तीच्या हातात संपूर्ण देश सध्या येतोय, त्यामुळं भारतानं सावध राहिलं पाहिजे. कारण आसिम मुनीरकडे एकदा संपूर्ण सत्ता आल्यानंतर तो आपल्या या सत्तेच्या मोहात काहीही करू शकतो. पुन्हा भारतात मोठ्या प्रमाणावर दहशतवाद माजवायचा प्रयत्न तर होईलच, याशिवाय भारताच्या सीमेवर देखील हल्ला होऊ शकतो. याबद्दल आणखी काय होतंय त्याच्यावर आपले लक्ष राहीलच, पण imran Khan कुठं आहेत हे अजूनही सांगता येत नाही. या संपूर्ण मुद्द्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.